या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
शांते, पाणी इसून ठेव, मी आलोच. पैसे? हान. अरे देवा, स्वप्न होतं होय.
लका नाऱ्या कुठे गेलाय? संगीता, संगे, अय संगे, लका संगे कुठं गेली? अयो, काय शिस्त आहे लका. आवलादीने काय मटण आणलेलं काय? लका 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 लका, मटण आहे. लका संगे गेली कुठं? हाणू काय ताव? लका लका, चपल्या घालून आलो रे. बरं झालं रे संगी. लका शिळ तुकडं, दोन भाकऱ्या केल्यात लका. एवढीशी बारकाट संगीन दोन दोन भाकऱ्या खाती. आयला ही शिळ दिसत या. आयला यायच्यात खाऊन घेतो, आयच जेवून घेतो गाड्या. का संगी, मला वाटलं बटराव असन, पण लका खातय की लका मटण बी अधून मधून. संगी काय एवढं तेवढं हऱ्याने खाल्लं संगीत म्हणून काय फरक पडणार आहे? हो, नुसतं रव रवच हाणतो गाड्या. कांदा काय चिंगळ्या आणल्यात संगीने, बारकाट घ्या संगीवानी. थोडक्यात मिळलं असेल, दुसरं काय आहे?
बघूलच पालत घालून ठेवतो.
आईला चला गाडी आता जातो. उद्योग बघितला पाहिजेत. त्या संगीने एक ध्यान ठेवाय ठेवलं या. किलोभर मटण आणलंय, सासरा आलाय. आले का घर कस काय उघडं झालं कोण आहे घरात? अयो अरे काय करतोय इकडं?
अयो अयो नारे हाय वय.
इकडे इकडे. अरे काय करतोय तू इथं?
काय नाही, मटण खात होतो.
अयो म्हणजे मटण खाल्लं काय तू?
अरे पातीला झाकून ठेवलं.
अरे भांडगोळा, लका संगीने लावलं होतं, लका सासरा आला या.
हा का
1 किलो मटण आणलं होतं तिने.
आयला तरी म्हणतोय का अवलाद रोज बाटराव असते ना, आज मटण कस काय आणलंय?
अरे बाबा सासरा येणार आहे, तिचा बाप येणार आहे म्हणून मला म्हणले ध्यान ठेव आता.
हा लगा आता उद्या झाला गिर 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 लावून गे लावून गे लगा आता तुझ्यावरच येईल लगा हे.
आईला अवघडच झालं गड्या. धर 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 कडी लावून घे. आता काय लका हे मला आता 800 रुपयाला बुरदंड, आता कुठनं देऊ पैसे?
तिला सांग की कुत्र शिरलेलं घरात, काहीतरी आयडिया कर. हा हो
तसं सांगतो तिला, म्हणेन कुत्र शिरलं मी तरी काय करू.
चल मग चल चल.
चल बाबा यायच्या आता अवलाद. अरे आता 1 किलो मटण खाल्लेलं का काय ही पोटात तरी बसतंय का तुझ्या 1 किलो?
3 दिवस झालं उपाशी होतो लगा नाऱ्या, काय करतो, आगच पडलेली.
राग पण का आता ती मोकळ्यात भांडण.
हा जाऊन दे मुर्दी, बस घे बसून. आ बोल काय म्हणतोय?
अरे काय आता लका अवलादीचं मटण तर गेलं लका 1 किलो, पण मरू दे. अरे मला कधी तिने बघितलं नाही, सासऱ्याला मरू दे आता खाली सोयाबीन बियाबीन.
अरे पण मी काय म्हणतोय नाऱ्या, त्या अवलादीच्या तू लय लोड कशाला घेत जातो?
हा हा
तू टाकली ना तिला, मग कशाला तिच्या मटणावर ध्यान ठेवायचं?
मरू जाऊ दे, भरती जाऊ दे.
हा
त्या दिवशी याला पाहिजे तुझी कशा होणार ती संगीची तुझी भांडणं झाली कस?
ती पैज लागलेली ती वय.
हा ते पाहिजे तो
अरे ती काय झालं, या काताडा नाही वय आपला जब्या, तर त्या काताड्याला घेतला मी.
जब्या होय. हा
बसल्या बसल्या माझ्या डोक्यात प्लॅन आला, मटका लावाय बी काय पैसे नव्हतं.
हा हा
पण जब्याला म्हणलं चल गी वयन जाव.
हा
मी कसं म्हणलं संगी अशी बी घरपट्टी पानपट्टी भरत नाही, कसलीच भरत नाही तुला सांगतो.
हा अजिबात नाही.
हे अरे लय रगीलय. मग मी काय केलं माहितीये का, जब्याला म्हणलं घे वही, म्हणलं कालवा करून द्यायचा, पत्र उचकाटाय घेतला की 5000 पट्टी सांगितली की 500 तरी देईन, आपल्याला काय लागतंय डांगडिंग करायला.
लावलं हा हा
म्हणून गेलो.
हा
म्हणलं का ते वेगळंच घडलं. बरं का ते विषय त्याला ते तू गुदगुल्याचं सांगितलं नाही तर ते उराव जो बसला असतं ना याला पा, दमछाटी झालती माझी.
अरे म्हणून म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
हा, नाही नाही, तू नसताना माझं तुला सांगतो चपातीच केली असती त्या याला पाणी.
शिकला का नाही तू, नाही तर काय. हा मग अरे पण मी काय म्हणतोय, तसा बी आता मार्च एंड या, आपण काय करू, डोकं लावू.
हा, मार्जन चालू आहे ना. हो हा,
आता ग्रामपंचायतच्या पट्या लय थकल्यात, संख्येचेच ना अख्ख्या गावाचे थकल्यात.
हो थकली गेला का कोणच अख्खे गाव नासक या.
मला सांग कोण येळव देतय का रे पट्टी? हा
अरे निस्ती तुला सांगतो सरपंचाच्या भोवती कालवा करणार आणि पट्टीच्या ह्याचा विषय आला की कोण देत नाही, म्हणजे गाव बी नासक ना आपण दोघं बी नासक, आपण बी त्या गावातलंच आहे.
हा हा ह्यांना हा हा म्हणजे ह्यांना नुसत्या शासनाच्या स्कीमा हवा असतात, ग्रामपंचायत काय देतय हे बघतात, पण ग्रामपंचायतीचा वेळेत कर भरावा हे कळतं का ह्यांना?
हो
हा भरला.
भरला पाहिजेत बरं का.
मग आपण पण आता आपण डोकं लावू, मार्च एंड आहे, आपण काय करू आयडिया.
अरे पण आपण तरी कुठं भरलाय तावार. हा हा
सरपंचांनी सांगितलंय म्हणायचं 50% सूट या. हा तर काय करू आपणच वही घेऊन मागाय सुरुवात करू.
हो, आणि निमा पैसा गोळा करायचा आणि आलेल्या पैशाचं काय करायचं?
हा निमा पैसा. अरे जाऊ की कुठेतरी गोव्या बिव्याला फिरायला, मग हाँगकाँगला चालतं, विमानाने जाऊ डायरेक्ट.
अरे गोव्याला नको, हाँगकाँगलाच जाऊ, डायरेक्ट तिकडच जाऊ, विमानाने जायचं. मला बी खरं सांगतो, ही नासक गाव आहे ना, कटाळा आला या गावात.
हा चार चार 4-5 लाख तर कधी बी जमतो ना, 10 लाख तर म्हणतात तो थकीच आहे आपली ग्रामपंचायतची.
कधी परदेशात जाऊन राहतो यार, लय आयुष करणार. अरे मग 4-5 लाख जर जमलं तर तुला सांगतो हाँगकाँगला जायचं, मस्त पैकी रिसॉर्ट घ्यायचा भाड्याने.
हा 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 तिकडेच
अरे असलं तळण बिळण पवायन हॉटेल 5 स्टार जिमन हिनार, हा सगळा धिगाणाच करू की मग लागू नका आम्हाला.
फॉरेनर बी असतात तिकडं. धिंगाणाच कर. हा चल चल, कोणाला कळू द्यायचं ना.
आणि दे त्यांना. आय अरे चल ना, हा
आणि मी आहे की तुझ्या विश्वास नसला तरी गावकऱ्यांचा माझ्यावर थोडा तरी विश्वास आहे.
थोडा तरी मी माग थांबेन.
हा
मी काय करतो, मी थोडी टाकतो,
हा हा हा
बरोबर का नाही? आणि जरी काय म्हणली माणसं तरी काय म्हणा, ती पिलंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका, ठेवलंय सरपंचाने आपले भाकरी लागण्यासाठी, तू मॅनेज करून घे, मी पिऊन डांगडिंग करतो.
नाही नाही मी आहे, तू काळजीच करू नको, मी सगळं मॅनेज करतो.
चल मग.
चालतंय चल. असं केल्याशिवाय जमणार नाही. कायला का हर्याला का पिऊन आलाय तू? तुला काय का आकलीचा भाग नाही का रे? हा कुशाल पोच लावून गेलाय पळून तिकडे. अरे असं नसतं हर्या. अरे कोण आपल्याला देईन का ही पट्टी देईन का कोण? अरे लका चालावी की
हाय की नाऱ्या, तू तू असल्यावर कशाला लागा, चल तू. हा
आईला पावळत मोहम्मद बाईचं घर आलंय. काय बोल नको मध्येच वाच वाच.
कुठे मग बर चल.
ही काय येतंय, तू बोल नको, मी काय बोलायचं ते बोलतो. हे हर्या तू तिथं वाच वाच करू नको, ग बस.
हा अरे नाऱ्या, तू असल्यावर काय टेन्शन.
हो मोहम्मद बाई आईला काय कर, अहो ते हे नाही वय घरपट्टी वसुलीला आलो या.
काय रे, काय? मार्च 900 का?
हा मार्च एंड या. घरपट्टी भरली का नाही तुम्ही?
नाही ना ताई, भरायची नाही, दोन चार थोडी तारांबळ चालली.
हा अहो पण त्या आरांबळ म्हणून चालतो का?
हम्म.
तुमची किती थकली?
हम्म.
अरे 3200 रुपये घरपट्टी थकवली 2 वर्षाची.
हम्म.
मग
पाणी सुद्धा नीट मिळणार नाही दादा.
अहो मिळन की, पण पट्ट्या येळा भरला ग्रामपंचायतचा कर तर ग्रामपंचायत सुविधा देईन ना.
भरतो मी. हो, पण पाणी एक टाइम चार हंडे मिळायला लागलात बघा.
अहो मिळत्यान मिळत्यान.
हम्म.
काय झालंय माहितीये का, ग्रामपंचायतचा बी लय कर थकला यावर, लोक पट्ट्या भरत नाहीत येळेवर.
बर. बरं ना, तुम्हाला दोघांना कोणी ह्याला ठेवले पण घरपट्टी पानपट्टी तुम्ही अख्ख्या गावाला गंडा घालताय ना वर.
हा अहो तसं नाही मोहम्मद भाई, सरपंचाने सांगितलं आम्हाला काय लय कंड आलाय वय, बिन पगारी फुल अधिकारी हे आम्हाला सांगितलं.
हा. नाही पण ही हा.
आणि ह्या महिन्यात म्हणजे 2 दिवसात जर भरलं ना 50% सूट आहे.
हा.
आता हे 3200 पट्टे आहे ना तर तुम्हाला 1600 रुपये पट्टे येणार.
हा. अरे 1600 तू बराबर बोलतोय, पण आज माझ्याकडे पैसे नाही.
हा
मी उद्या भरलं तर चालेल का दादा? उद्या मी काहीतरी ऍडजस्ट करतो कुठून नाही कुठून.
हा नाही काय बी करा पण 2 दिवसाच्या आत भरा.
2 दिवसात करतो मी काम, 2 दिवसात काय नाही करत.
हा
अरे हे कुठं चाललंय? सायकल, माझी सायकल.
ते मुताय गेला असन. सायकल का उचल?
अरे पण माझी सायकल घेतोय दादा ते.
अरे अरे काय करतोय?
सायकल ठेवली दादा.
ठेव ठेव सायकल ठेव. अरे सायकल कशाला घेतोय त्याची?
सायकल नाही दादा काही.
हा हा
आला काही म्हणतोय उद्या देतो पट्टी, तसं असतं वय का?
अरे
नाही बाबा जमत.
अरे बाबा
अरे आता ग्रामपंचायतीने सांगितलं तुम्हाला काही सायकल
हा
चल, बावळाट झालं काय रे?
माझी उचलणार
देत होत चांगलं, 1600 आला असतं तर. चल
म्हणलं उद्या देतय नाही देतय म्हणून बर चल.
चल. आईला काय तुला काय म्हणलंच काय तर गप असायचं ना, त्याची सायकल उचलायची काय गरज होती?
गोळ आरला का त्याला कळा ना,
लागन तास काढ तिथं नीट चल.
त्याला काय म्हणलं मी, आज ते आज व्यवहार पूर्ण पाहिजेत रे.
आईला हा लगा हे तुझंच बाळात पण बघावं लागतं, इथं तरी काय उचला उचली करू नको सांगतोय.
नाही
पट्या गोळ्या होऊ दे बाबा. आईला तुला का कमवायच्या टायमाला राडा करतो सगळा. आता काय बोल नको. लादेन भाई, ओ लादेन भाई आ जाओ बाहर आ जाओ.
ओ,
आईला लादेन, अहो लादेन भाई मार्च एंड आहे, घरपाट्या घरपाट्या थकलेल्या.
अरे क्या काम निकाले यार नार्या. हा हा,
काय पट्टी बिट्टी भरताय का नाही? भरा की पट्टी.
बर बर बर, ठीक आहे. ही घरपट्टी पाणीपट्टी भराय करता अर्धा छटक पाणी येत नाही नार्या. ही गावात तुम्हाला कारभार कोण दिले रे?
आव लादेन भाई आता ही वेळ, अहो पण ज्या ज्या वेळेत भरताय त्याला पाणी बादा बादा वाया चाललं की पाट.
हा, पाणीपट्टी घरपट्टी. हा,
तुम्ही पट्ट्या भरा की वेळेत.
अर्धा छटक पाणी येत नाही, अर्धा छटक.
ए नार्या,
आणि घरपट्टी पाणीपट्टी मागायला आला नार्या.
ए
कोण सांगितलं
हा
त्याला म्हणाव ती घरपाटी भरता होत नाही ना, ते दुकान गुंड हलभर येत ना गावात म्हणाव.
तुम्हाला गावात?
ए अरे
चल.
ए
हा
अरे गप ना बाबा, आता घेतोय ना मी पैसे, गबस.
नार्या, ही हऱ्याला काय आणलं तू?
ए थांब, हो सांगतोय मी.
सांगायला नीट समजून सांग, नाही तर त्याचं खतमलच करून टाकीन मी.
नाही नाही नाही
हा, माझं डोकं फिरलं बिरलं तर.
नाही, अहो 50% सूट आहे सरपंचाने सांगितलंय.
हा, वा.
आता तुमची हा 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 अरे अरे बावळटा ग, काय करतोय तू?
50% नाही, तू 25% मला तर एक रुपये देणार नाही. नार्या, हऱ्याला सांगलंय चार बाजी करायला ना त्याला. हा,
गप केला का? पट्टी घेऊ दे की. हा गबस गबस.
शेर शिकार करता है झाड़ी के आड़ से, लादर शिकार करता है दाढ़ी के आड़ से.
ए नार्या, त्याला सांगला का इथं मला म्हणाव गावातच पालता
ओ लादेन देत.
हाँ,
ए नाही नाही लादेन.
पाडून तुडवीन म्हणा, ह्याची शिकार त्याची लागा म्हणाव.
खत्म कर डालूंगा उसका.
तुला तर का नाही?
ओ गप बसा.
हाँ,
ए अरे अर्धा गोटू आयला बावळटा.
पत्थर में
ए अरे बावळटा कळकी.
हा?
अयो फोन लावला पोरांना, पळ पळ.
अरे सुना इब्राहिम, आ जल्दी सरदार, क्या जल्दी भागता भागता नाही उसको नार्या, त्याला खलासच करून टाकतो.
अयो अरे ओ लादेन राव पाया पडतो राव. ओ नका राव, ओ पाया पडतो, ओ नका राव, ओ नका राव.
सोडत नाही त्याला. हऱ्याला सोडलं तर माझं नाव
आयला आयला
चला जय बालाजी जय बालाजी. हे मला हिशोब पाणी करून तर माझा पार धंदो चौपट झाला. हे शाला भारी पण येत नसते.
हॅलो, हे शाला फोन केला ती चांगला झाला.
नमस्कार सावकार.
हे शाला मोहम्मद भाई, बस बस जरा.
हम्म. हम्म.
हे शाला एवढा ऊन मध्ये कशाला आला तो?
ते सरपंचाने त्या हऱ्या घरपट्टी पानपट्टी वसूल करायला सांगितले आणि त्याने ते माझी सायकल बी उचलून न्यायला लागलं होतं.
काय बोलते शाला, ते सरपंच आता सरच घुमलेला असतो.
हम्म.
शाला ये तर कसा झाला, हे हरियाणाऱ्यामध्ये खंडीच्या वरामध्ये सुसू करते शाला. ये ना जय बालाजी जय बालाजी. हे सरपंच ना सर त्याचा आहे ना उघडला पाहिजे मी. हे कश काय त्यांनी कश काय कामाला लावला हे हरियाणाऱ्याला?
हा, मला तरी काय माहिती ते येतात आणि डायरेक्टच मला म्हणले सायकल घेऊन जाईल तुमची.
हे शाला ते रोकडा नाही म्हणलं की तुझा सायकलच घेऊन चाललेला का?
हो, सायकल घेऊन चालले.
शाला आहे ना त्यांना ना चांगला मारला पाहिजे, पण त्याला हे अथॉरिटी कोणी दिला?
हम्म. हम्म. सरपंचाने दिले म्हणला सरपंच.
शाला हे सरपंचाचा बी सर घुमलेला असतो.
हम्म.
शाला नेम काय ना हे ससा पंचावर आहे ना, हे गाय कशाच्या दारात गेल्यासारखा झाला.
हम्म.
हे शाला इथं गावाला लुटल्यासारखा त्याला सोडत नसते. हे शाला 3200 रुपये म्हणजे काहीच नसतो.
बरं, माझं होईल का काम तेवढं होईल, मला तेवढं पैशाचे ऍडजस्ट लागायचे मला, थोडं माझं काम कर.
कसला काम?
अहो, पैशाचं काम, ते मार्च एंड यायला ना ते घर.
हे शाला हे ज्याला पैसे पाहिजे असते लगेच रोकडाला माझ्याकडे दे. हे शाला मी तुला पैसे देते पण तू कल परसो आहे मी तुला पैसे.
मी 2 दिवसाचं सांगितलंय त्यांना, 2 दिवसात जमा करायचंय.
हे किती रोकडा पाहिजे असं तुला?
मला मस्त 10,000 लागायचं, पण मला 3200 दिलं तरी चालेल, माझं थोडं काम चालू होईल तेवढ्यापर्यंत.
शाला तुला 10,000 पाहिजे आणि तुला 3200च लागतो.
हम्म. हम्म.
मला काय देणार असतो, मला तर व्याजाचे मतलब
हा, बघा बघा, थोडस करा माझ्यासाठी करा, मला थोडस सायकल उचलून चालवली माझी.
ए तुला तू उद्या कल नाही तर परसं येऊन जा, मी तुला रोकडा देते.
1-2 दिवसात करा की, मी 2 दिवसाचा वायदा केलाय.
हा पण व्याज मी व्याज अगोदर काढून घेणार.
हो घ्या ना, तुमचं काय असेल ते घ्या, पण मला थोडस करा करा तेवढं लय चांगलं होईल माझा.
जय बालाजी जय बालाजी.
मी कधी येऊ?
ये आता तू.
2 दिवसात येऊ का?
मी करते तुला फोन करते, नाही तर तू परसोला ये.
हो. बर बर, चालतंय चालतंय.
त्याला असला गिऱ्हाईक आला ना तर बरा वाटेल, रोकडा द्यायचा आणि लगेच व्याज घ्यायचा. हे पण शाला यामध्ये एक महत्वाचा पॉइंट आला. हे हरियाणाऱ्या नाही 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 नाही. हे हरियाणाऱ्याकडे मला बघावाच लागेल. शाला हे सरपंचने मी घोटाळा केलेला असते, पण मी हरियाणाऱ्याकडे चांगला बघते. अच्छा ते
ज्या आयरा ते हऱ्या नाराला चित्तच मारतो, सोडत नाही. नमस्कार सावकार, नमस्कार.
हे शाला लाते ना बाई एवढा तू.
सावकार, मी तुमच्याकडे आलं, अर्जंट माझं काम आहे तुमच्याकडे.
ए शाला इकडे ये. एवढा दुःख मध्ये काय शाला काय काम असते तुझा?
सावकार, माझ्या घरला हऱ्या नारे येऊन दगड घेऊन माझ्या डोक्यावर हाणार आले, त्यांचं एवढे कारभार कसं काय गावात?
हे शाला हे हरियाणाऱ्याने तो माझ्या विसरला दर्द केला असते. अरे पण एवढा तो pailvan असताना ते हरियाणाऱ्याला तो चांगला टोले का नाग दिला तो.
मी खतमारच केलं असतं, पण पळून गेले हो.
शाला त्याला सोडायचे नसते.
हा,
बरं तुझ्या आता मी तिकडे सरपंचाकडे चाललेला असते. तू हातामध्ये आहे ना तू कायदा घेऊ नको तुझ्या, मी बघते.
मी सगळं तयारी लागलो, पोरांना बोलवलंस.
हा, आता त्याला सुट्टी देणार नाही.
शाला म्हणजे तू पोर पण त्यांना मारायला जमा केला.
हो.
शाला आता हरियाणाचा काय खरा नसतो. ए तुझ्या तसं काय करू नको, काय दादा करू नको.
बर, मग आमचं कसं करायचं सावकारी न्याय आहे पहिले.
शाला मी बघते, तू आता जा, मी सरपंचाकडे चाललेला असते.
हो. बर, ठीक आहे, चलो.
जय जय बाला.
नमस्कार.
ए, घर तुझा इकडे असते, इकडे कुठे जाते तू?
बर, नमस्कार नमस्कार, चलो.
शाला हे चाबी पण नेमका राहील.
अरे अरे 5 लाख रुपये जमलेत, 5 लाख. आता हर्या, ए हर्या, ठरल्याप्रमाणे ना सगळे काम करायची. अरे फिराय जायचंय, कुठं कुठं जायचंय, सगळे काम आपण करू. 5 लाख म्हणजे काय थोडं नाही हर्या. ए हर्या, अरे सुदेव या की. ए हर्या, अरे उठ उठ उठ. आईला काडे मोडे चावते का डोक्यातच पडतंय. उठ आईला, चल तुला आता सारवाच गोळा करायला नेतो. चल आईलाच मरू दे, चल सारवा गोळा करू, त्याचं प्यायला होईना आणि हे गटोडं नेऊ तिकडं.
शाला किती देर ए मोहम्मद भाई, इतका देर असतो का?
अहो
किती वेळ झाला तू उशीर केला यायला?
ती पोरं गोळा करायची, त्यातली तरी 4 पोरं गावली आपल्याला.
शाला हे चांगला पोरा हिरवाट हिरवाट गोला.
हे फिरवट हिरवट पोरं आहेत एकदम.
हा चांगला केला ना गोला.
हम्म
हा ते काय झाला, हरियाणा हरियाणाने 5 लाख रुपये इकट्ठा केला आणि शाला गावचा पैसा ते घेऊन जाईन पळून.
हम्म. ती सरपंचाची माणसं, त्यामुळे मी काय बोललो नाही ना त्यांना.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
ए शाला ए, लादीन बाई गडबडीने आला, बरं झाला तो.
हा, गडबड काय झालं? हऱ्याने नारे आपल्या वरच्या वरात सगळं सारवा यायचा लागले, ती काय ठेवलं नाही ती.
शाला जय बालाजी जय बालाजी.
ए,
म्हणजे आपण त्याला इकडं तिकडं बघते, शाला ते माझ्याच खेतमध्ये सर्व गोळा करते, त्याला सोडायचं नसते.
हा हा, तुझ्या शेतमध्ये सोडायचं नाही चल.
ए ती पोरांना बोलून घे शाला,
हा, बोलून घे.
हा बोला तुम्ही, चला.
आपण त्यांना
हा,
चला चला,
त्याला
सोडायचं नाही अजिबात. हा
सोडायचं
त्याला चांगलं जय बालाजी जय बालाजी.
आईला का हर्या पिऊन आला आणि तसं वट्टेत भरल्यावाने कसं भरतोय, नीट गोळा कर की. लका तुला आखलीचाच भाग नाही. ए हर्या, अरे त्याची माती बीती काढ की. आईला अवघडच आहे ह्याच्या गाड्या. इकडे इकडे इथं बस, नीट काढ, नीट बस.
हा, जय बालाजी जय बालाजी, त्याला मी सोडत नसते.
आईला
नार्या, नार्या.
बालाजी जय बालाजी.
अयो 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 अयो
शाला ते शाला शाला बस शाला कसं वाटलं शाला गावचा पैसा गोळा करते, कसं वाटलं? चल चल ते सरपंचाकडे चल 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 सरपंचाकडे.
चल सरपंचाकडे चल, सरपंचाकडे चल, तू सोडतच नाही तुला.
शाला त्याला सोडायचं नसते, शाला हिला चांगला मारायचे असते.
हा,
सरपंच, पाणी वेळेवर येत नाही, पाणी सुटत नाही, काय भानगड आहे?
अहो नाना, जरा एक 15 दिवस कळ काढा. आपला तुम्हाला तर माहिती आहे, आपलं ते तळ आहे ती पार कोरडं झालंय.
बर, हा,
हा, एक 15 दिवस थांबा, सगळी सोय होते पाण्याची.
तो पण काय करायचं
तोपर्यंत जरा ऍडजस्ट करायचं काहीतरी.
आता? पाण्याचं काय ऍडजस्ट करायचं?
हा, ते आहेच की. अरे ही सावकार लादेन भाई हे कशाला आले माझ्याकडे बरं? अरे काय नाऱ्याला का हाणतात ही सावकाराने?
गावाला थोडा सरपंच, ह्याचं कौतुक माहिती आहे का तुम्हाला?
ए अरे अरे काय झालं, काय झालं का नाऱ्याला?
शाला शाला जय बालाजी शाला
ए अरे का हाणताय? हा
आणू नका, आणू नका
चांगला माझ्या सरला दर्जा करते.
सावकार, ए
सरपंच, वाचवा.
शाला
अहो सावकार, सरपंच, अहो सावकार, झालंय काय? का आणताय तुम्ही नाऱ्याला?
ए सरपंच, ए आम्हाला नको विचारू, ते ते नाऱ्यालाच विचार.
हा.
या हरामखोरांनी अख्ख्या गावाची घरपट्टी पाणीपट्टी सगळी गोळा केलेली आहे.
सरपंच, ह्यांनी काय केलं, अख्खं गाव लुबाडले घरपट्टी पानपट्टी ही करून.
तुम्ही का बसा, मी ह्याच्याकडे.
ए, थांबा थांबा, मारू नका. ह्यानं जे काय केलंय ना, मीच सांगितलं होतं त्याला.
जय बालाजी, जय बालाजी. शाला सरपंचाने गावाला लुटायला सांगितलेलं असते.
दगडी बी घालायला सांगितलं वेळेला सरपंचानी.
शाला, हे तू काय बोलते सरपंच?
अहो ऐका तर.
काय काय तर सरपंच गाव लुबाडलं.
अहो, गावात
काय ठेवलं नाही हऱ्या नाऱ्या मिळून.
ऐका, गावात काय झालंय ते तुम्हाला माहित आहे का?
यायला.
हायला सरपंच आहेत का नाही? ओ सरपंच आहेत का?
ए, नाऱ्या, ये ये ये.
आलो आलो. आयला बरं झालं, आयला बोलावलं सकाळ सकाळ.
नाऱ्या, तुझ्यावर एक जबाबदारी सोपवायची.
हा, काय हो?
काय करायचं माहितीये का?
हा.
आता मी तळ्याकडे तू बघितलं असतील.
हा.
त्या तळ्यामध्ये पाणी एवढं राहिलंय की ते 4 दिवसानं, अजून 4 दिवस पाणी वापरलं की त्यामध्ये एक थेंब पाणी राहणार नाही.
हा, हा
4 दिवस पुरल एवढं.
बरं झालं. बरं झालं ना मग, मासं गावत्यांना खेकडं मास खेकडं धरायच्यात का?
तुला सांगितलंय, सिरियस गोष्ट आहे ही.
असं होय?
मग अरे गाव सगळं पाण्याशिवाय कसं चालेल?
मला वाटलं मग जाळ झाला गावाचा. सरपंचाने एवढं नसतं बघायचं.
एवढं नसतं बघायचं नाही, हे एवढं सगळं बघायला लागतं म्हणूनच मी सरपंच आहे. गावाला मला उगाच केलं होय सरपंच. ऐक, मी काय म्हणतो ऐक, त्या हऱ्याला अजिबात मध्ये घेऊ नको सोबत.
नाही नाही नाही, नसतं जमत तुमचं काम.
का?
हऱ्याशिवाय नाऱ्याशिवाय कुठलं काम झालंय का आजपर्यंत गावात? आणि हऱ्याला नाही म्हणल्यावर हे नसतं आपल्याला जमत.
बघ तुझी जबाबदारीवर हं.
ती जबाबदारी माझी.
हा.
पण काय करायचंय सांग.
तर मग काय कर माहितीये का, गावामध्ये आपली जी पट्टी सगळ्यांवर थकबाकी झाली आहे गावात, ती वसूल करायची, 50% सवलत त्यांना सगळ्यांना.
हा. हा, आता हे भंगार लोक देणार का म्हणून हऱ्या नाऱ्याला पट्टी देत्या नव्हे? काय बोलत?
अरे देते 50% सांग ना, जे काय तुमची पाणीपट्टी आहे ना किंवा इतर पट्ट्या आहेत त्यात 50% सवलत म्हणायचं.
हा, हा, म्हणजे हा
काय माहितीये का, या निमित्तानं तरी गावाले ते पैसे भरतील.
हा,
अरे आपल्याला पाण्याला लागणार आहेत. हा?
नाही नाही, टॅलेंट आहे बरं का.
अरे तळ्याचं काय तर बघितलं पाहिजे का नाही?
नाही नाही, टॅलेंट आहे सरपंच तुम्हाला. असं डोकं लावावं लागतं. म्हणजे 1000 पट्टी असली तर 500च.
हा,
पण आमचा फायदा काय त्याच्यात? आम्हाला काय मिळणार?
अरे गावासाठी जरा तरी समाजसेवा म्हणून करा.
तसं नसतं बाबा जेवला पतार पालता, आम्हाला काहीतरी द्या ना कमिशन.
बघ 50% कमी केलं का नाही गावाला, त्यातच जरा ऍडजस्ट करून तुमचं बी भागवतो दोघांचं.
हा हा,
मग
पण मी माझ्या घराचे रुपये देणार ना, 50% सुद्धा नाही. माझी सगळी माफ झाली पाहिजेत.
हे असं आहे बघ.
मग एवढं काम करायचं म्हणल्यावर नको होय तेवढं तरी फायदा.
अरे पाणी बर ठीक आहे, असू दे चल, पण काम 100% झालं पाहिजे.
अयो. बर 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 जातो.
हा.
अहो, काय त्याच्या आईला सासरा यायचा आज, संगीने 1 किलो मटण आणून ठेवलंय घरी.
बर.
आणि जर कुत्र जर घुसलं ना अख्ख्या मटणाला गोडा लागेल.
सासरा कुठला, तुझ्या नवीन बायकोचा का?
अहो पहिली बायको संगी नाही वय.
बर.
अवलादीने मला कधी बोलवलं नाही, आता बापाला बोलवतोय आणि 1 किलो मटण तिथं शिजाय घातलं या. जातो जातो सरपंच, करतो मी ते, काळजी करू नका, चला.
अरे संगीचं बरं चाललंय आपल्या तिकडं हऱ्या, तिकडं तू.
हा जातो मी.
हा यायला काय.
शाला जय बालाजी जय बालाजी. तरी मी विचार करते, हे सरपंच चांगला माणूस असते, ते असा कधीच करणार नाही.
मग
ए शाला, ए घाबरू नको. ए हर्या, ए नार्या, ए ते आता इथं हर्या तर नाही, पण जाऊ दे, मी त्याच्या आपण नाव घेतला. ए तू पहिल्यांदा आहे ना, पहिल्यांदा गावच्या भल्यासाठी काम केलेला असतो.
अरे मग
हे बघ, ए आम्ही तुला हाणला ना ते आमचा चुकलाच बरं का. ए शाला तुला आम्ही मारायला नव्हता पाहिजे. ए लागला नाही नाही चांगला तुला कुठं.
ठीक आहे ठीक आहे, भारी भारी काम
नाही असू द्या सावकार,
हा, चला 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 चला,
केलं नार्याने, भारी काम केलं, एक नंबर काम केलं बेट्या.
तुमची चूक तुम्हाला कळाली ना.
शाला हे लादेन बाई आहे ना, एक नंबर माणूस असते. हे किती वेळ सरपंच जरी बोलायला लागला, सावकार जरी बोलायला लागला ना, ते ना आवरत नसते, ते
तरी.
आवरत नसते,
चांगला बोलत असते एकदम. जय बालाजी जय बालाजी
जरा ताबा ठेवून बोलत जावा.
हा, भारी काम केलं सरपंच, भारी.
हा हा चला नारी शेठ, आज लय जोरात काम केलंय.
चला जय बालाजी जय बालाजी.
हा हा.
जय बालाजी जय बालाजी.
गाडवाला कबाळायचं कलायचं.